हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Madhurisrecipe Marathi मध्ये. चला तर आज आपण बनवणार आहोत Paatwadi. रस्सा कसा बनवायचा याची रेसिपी मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. काळी आमटी आणि Paatwadi, रस्सा Paatwadi खूप छान लागतो. त्यासोबतच कांदा लिंबू टाकून जर खाल्लं ना अजूनच अप्रतिम अशी डिश आहे ही. Paatwadi बनवण्यासाठी मापाने किंवा मोजून मापून साहित्य जर टाकलं ना खूप परफेक्ट अशी होते. त्यासाठी आज ही रेसिपी खास तुमच्यासाठी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी Paatwadi बनवण्यासाठी मी मोहरी घेतलेली आहे, हिरवी मिरची आणि लसूण छान ठेचून घेतलेला आहे, Kothambir, हळद आणि 1 कप या ठिकाणी मी besan घेतलेला आहे. 1 कप besan घेतलेले आहे. 1 कप बेसनसाठी किती पाणी टाकायचं आहे याचाही मी माप अंदाज सांगणार आहे. त्यामुळे परफेक्ट अशी Paatwadi कशी बनायची हे ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात रेसिपी तुमची चुकणार नाही, परफेक्टच होणार, 100% गॅरंटी. या ठिकाणी Paatwadi बनवण्यासाठी मी पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी. मोहरी छान व्यवस्थित अशी फुलली पाहिजे, कारण मोहरी जर खमंग अशी फुलली ना खूप छान लागते, दाताखाली टचटच जास्त करत नाही. या ठिकाणी मी हिरवी मिरची आणि लसूण याचा thecha करून घेतलेला होता. तुम्ही मिक्सरला फिरवलं तरी चालेल, पण जो आपण हाताने thecha करतो ना त्याची चव अप्रतिम लागते. या ठिकाणी मी 1-1.5 चमचा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी टाकलेले आहे हळद. हळदही व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेतली आहे. वरतून अशी भरपूर सारी Kothambir आणि तेलामध्ये छान व्यवस्थित परतवून घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान तेलामध्ये परतत आहे. त्यासाठी 1 कप besan घेतलं आहे मी. 1 कप बेसनला 1 कप पाणी घेतलेलं आहे. त्यातून मी थोडंसं पाणी, 2 ते 3 चमचे पाणी कपामध्ये ठेवलेलं आहे. पूर्ण कप मी लगेचच टाकलेला नाही आहे. आधी मी पिठाचा अंदाज घेऊन आणि त्यानुसार लागेल तर तेवढं कपामध्ये जेवढं पाणी शिल्लक आहे तेवढं मी टाकणार आहे. या ठिकाणी besan पीठ घेताना थोडंसं चाळून घ्यायचं. त्याने काय होतं की पिठामध्ये असणाऱ्या गठुळ्या ह्या पाण्यामध्ये आपल्याला मोडण्यासाठी जास्त फारसा वेळ लागत नाही, पटकन असं मिक्स केलं जातं. नाहीतर पीठ पाण्यामध्ये गेल्यानंतर लगेच त्याच्या गुठळ्या व्हायला सुरुवात होते. असं काही होत नाही. पीठ जर व्यवस्थित चाळून घेतलं ना खूप पटकन पीठ आपल्याला मिक्स करण्याची मदत होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पीठ एकदम छान मोकळं असं मिक्स होत आहे.
आता मला वाटतंय की 4-5 चमचे जे पाणी ठेवलेलं आहे ते मी वरतून टाकून घेतलेलं आहे. म्हणजे साधारणतः मला 1 कप बेसन पीठला 1 कप पाणी या ठिकाणी लागलेलं आहे. खूप परफेक्ट, खूप जास्त पातळही नाही करायचं आहे आपल्याला, त्याची वडी थापली गेली पाहिजे इतपत आपल्याला पीठ छान पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनटं व्यवस्थित कमी गॅसवर जर शिजवलं ना, खूप छान आणि परफेक्ट अशी Paatwadi बनते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम कमी गॅसवर छान मी 7 ते 8 मिनटं व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे आणि कोणत्याही प्रकारची गठुळीसुद्धा या ठिकाणी पिठाची झालेली नाही. चाळून घेतले ना तर हा एक फायदा होतो, खूप जास्त मेहनत घ्यावी लागत नाही मग गठुळ्या मोडण्यासाठी. या ठिकाणी 7 ते 8 मिनिटानंतर छान शिजवून झालेला आहे. आता मी ताट घेतले, ताटावरती थोडंसं तेल टाकून व्यवस्थित फिरवून घेऊया. या ठिकाणी ताटावरती छान शिजलेलं बेसन, शिजलेलं पीठ यावरती टाकून घेऊया. आणि थापताना काय करायचं, सर्वात महत्त्वाची टीप, पाणी घ्यायचं एका वाटीमध्ये, त्यामध्ये हात बुडवून व्यवस्थित असं पीठ थापून घ्यायचं. पीठ शिजलेलं असतं त्यामुळे ते हाताला अजिबात चिपकत नाही. जर पीठ तुमचं चिपकत असेल हाताला तर समजून जा की पीठ शिजण्यासाठी अजून बाकी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हाताला अजिबात पाण्याचा हात जर लावला ना तर अजिबातच चिपकत नाही आणि असंही ते चिपकतच नाही. या ठिकाणी एकसारखं असं प्रेस करून एकदम छान लेअर तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी छान राऊंडमध्ये मी अशी छान थापून घेतलेलं आहे. खूप छान आणि पटकन असं थापलं जातं. वा, दिसायला किती सुंदर दिसतंय. या ठिकाणी थापून झाल्यानंतर आपण थंड करून घेऊया 10 मिनटं. 10 मिनटं थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान आणि फास्ट कट होतं. थंड होऊ द्यायचं आहे, जास्त घाई गडबड करायची नाही, नाहीतर मग व्यवस्थित कापता येत नाही. तुम्ही हव्या तशा आकारात याच्या वड्या बनवू शकता. वाव, पण क्रॉसमध्येच याच्या वड्या खूप छान वाटतात बघायलाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती छान अशी लेअरही झालेली आहे आणि वडी बनवून तयार आहे. चला तर मग अशा मस्त रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.